राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच मित्र आम्हाला सांगायचे का तुम्ही गाडी शिका, गाडी घ्या. पण मित्रांनो आता मला गाडीच येत नव्हती, त्याच्यामुळे गाडी घ्यायचा प्रश्नच उरत नव्हता. पण आज जे आमचे मित्र आहेत किसन पिचड पाठीमागं दिसतात पहा, तर त्यांनी बऱ्याच कमेंटचा विचार करून ते मला म्हणलं का मारुतीदा तुम्हाला गाडी शिकावंच लागेल. तर आज आलो गाडी शिकायला निवांत इकडं. आज पहिलाच दिवस आहे मला गाडी शिकवतात. आता पाहू येते का नाही. त्यांचा वेळोवेळी भरपूर सहकार्य राहिला आणि त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही पण गाडी शिकून घ्या. मग आज मी आलो गाडी शिकायला. तर चला, आजपर्यंत म्हणजे कुणी मला म्हणलंच नाही गाडी शिक किंवा काही, पण ही गाडी शिकायला आलो आहे. आणि गाडी शिकायला जाणे म्हणजे कधी कधी पडझडसुद्धा होते मित्रांनो. मग त्यांनी गाडीचासुद्धा नाही विचार केला का गाडी पडल का काही होईल. तर आज त्यांनी गाडी शिकवायचा मला प्रयत्न चालू केला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण गाडी शिकायचा प्रयत्न करतो आहे. ह्या रोडनं आता गाडी शिकणार आहेत आपण. तर हे पहा, आता हे जे मित्र आहेत, आपण बरेच वेळेस फिरायला गेलो, ते आमचे किसन पिचड सर. मला गाडी शिकायला भ्या वाटतं, पण तुम्ही तर म्हणता बसा गाडी, मग कसा काय करायचा?
गाडीचं नाही का, आपली मनामधून भीती काढून टाकली ना, गाडी लगेच येते. म्हणजे 1-2 दिवसामध्ये गाडी शिकेल. गाडीचं काय एवढं अवघड नाही. आता ही काय स्कूटी आहे आपली, स्कूटी आहे आणि दुसरी स्प्लेंडर आहे, पण ती स्प्लेंडर नाही तुम्हाला शिकवायची, कारण तुमचा पायाचा जरा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मग हे पाय टाकायला याला त्याला स्प्लेंडर ही स्कूटी चांगली राहते आणि हिला काही गेअर नाही टाकायला लागत, काही नाही, नाही का.
ही जरा हां. चला आता सावलीत गाडी उभी केली, मीच घेतो फिरवून. हा आता हा पाहू आता.
हा, तुम्हीच फिरवून घ्या गाडी फिरवून, मग काय आता.
तर चला मित्रांनो, आता गाडी घेतो फिरवून. सुरुवातले ना गाडी जाम जड वाटत आहे. आता गाडी आहे ना आपण सुरुवातीला हातामध्ये घेतली. चालू आता घेतोय फिरवून जराशी. करायचं का चालू?
हा बसा ना.
चला तुम्ही बसा ना.
नाही मी बसतो, तुम्ही बसा. चावी आहे ना चालू करा. नाही हा चालूच आहे चावी, गाडी चालू करा आता, नाही का.
तर आता गाडी चालू करायचा आपण म्हणजे प्रयत्न करतोय. गाडी शिकायचं काम चालू आहे मित्रांनो. तर आता कशी शिकायची गाडी सुरुवातीला काय, तर ह्या गोष्टी सगळ्या आज किसन पिचड आमचे जे मित्र आहेत ते सांगणार आहेत. राम राम.
राम राम.
चला गाडी शिकवतोय.
हा गाडी या शिकव.
चला मित्रांनो, आता गाडी चालू करतोय मी.
चालू करा, ब्रेक दाबा, फुल ब्रेक दाबा आणि चालू करा. दे सोडून बटन दे सोडून. नाही मग आपलं ब्रेक हळूहळू सोडा आणि सोडा ब्रेक हळूहळू, द्या ॲक्सिलेटर थोडं थोडं.
थांबा, अंदाज नसल्यामुळं फलपाटाचा थोडा थांबा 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 थांबा.
ही ना ही बंद कर बर का.
तर आता मित्रांनो मारुती दादाच्या हातात पूर्ण गाडी दिली मी, तर बघू शकता नाही का.
हा चालू आहे आता. मित्रांनो मी आता तुमच्याकडे पाहत नाही, मला लक्ष सगळं केंद्रित गाडीवर आहे, कारण तुमच्याकडे पाया जर गेलो तर कदाचित गाडी पडू शकते किंवा पुढं खड्डेवर जाऊ शकते ना. त्याच्यामुळं मग मित्रांनो आता आपला पूर्ण लक्ष गाडीवर केंद्रित आहे. आणि अजून थोडा व्हायबल ह्या गोष्टी होत्या ती. आज पहिलाच दिवस आहे गाडीवर बसायचा, त्याच्यामुळं मग होईल सगळ्या गोष्टी. दोस्तांनो बराचसा लांब जवळजवळ 1-2 किलोमीटर या गाडीवर आले आपण. पहा आता माझ्या हातामध्ये एक्सिलेटर आणि सगळ्या गाडीचं आहे. तर हे पहा आता आपण उड्डाण पुलाला चालू निघत निघत आता आता थोडा भ्या वाटत आहे, कोणताही नवीन ड्रायव्हर आहे त्याला भ्या वाटत आहे मित्रांनो, पण ही स्कूटी शिकायला इझी आहे. फक्त सुरुवातीला मला जमत नाही गाडी ढवळायला, कारण त्या टायमाला व्हायबल होते गाडी आणि आताच एवढंच एक खड्ड्यामध्ये गाडी गेली होती. तर हे पहा अजून हात चांगलं बसेल नाही, टर्नमध्ये थोडासा आणि मग आता आपण टर्नमध्ये आलो आपण थोडासा.
ॲक्सिलेटर कमी करा. काय सगळं
तर मित्रांनो आता पूर्ण असा वदाळा खाली म्हणजे त्याला दसाना खाली म्हणतात नाही का, या दसाना खाली आता. तर मित्रांनो हे पहा एक्सिलेटरची जजमेंट थोडी जमायला कठीण पडत आहे.
द्या ॲक्सिलेटर थोडा.
चला मित्रांनो पाहत राहा आता गाडी शिकतोय का नाही हे आता मलाही आता अजून जजमेंट आली नाही, पण आलेच बरीचशी जजमेंट आले. मित्र तसं सावधच आहेत मागं, पुढं काही कमी जास्त ते पाय टेकतातच, मी पुढं ब्रेक घेऊन सावधच आहे आता मध्ये. आता आपण उड्डाण पुलाजवळ आलो, उड्डाण पुलाजवळ एकदम उड्डाण पुलाजवळ येत आपण.
थोडं मोठ्यानं द्या.
मित्रांनो कसा वाटते गाडी आपल्याला जरा थोडी, आणि यानंतर आपण ज्यावेळेस गाडी शिकू ना त्यावेळेस गाडी घेण्याचा प्रयत्न करणार आहेत आपण, पण सध्या तरी नाही आहे. मग आपल्याला अनेक नवीन नवीन पर्यटन स्थळाचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. आणि आपल्या मित्रांसाठीच केवळ ही गाडी शिकायचा प्रयत्न केला नाही तर आजपर्यंत आयुष्यात एवढं वय गेलं पण मी कधी गाडी शिकायचा प्रयत्न पण केला नाही, कारण आवश्यकता नव्हती काही गाडी शिकायची. आणि आमचे जे मित्र आहेत किसन पिचड यांनी पण आग्रह केला का तुम्ही गाडी शिकूनच घ्या.
आता गाडी चालीत चालीत शिकायला फार उड्डाण पुलं आलोय, कारण तिथे ना एकदम सपाट रस्ते मस्त.
हा हा, असंच पाय टेकी टेकी या.
आपला रस्ता किती मस्त आहे ना. मग हळूहळू बॅलन्स जमाने ह्या सगळ्या गोष्टी शिकतोय मी आता मित्रांनो. हे पहा, हे पहा केवढा मोठा उड्डाण पूल आहे मित्रांनो. इथं लय सपाट मस्त जागा आहे.
तर बघा मित्रांनो, मारुती दादा आता एकटेच हळूहळू गाडी घेऊन येतात ते. तर मग बघू आता किती जमत आहे त्यांना नाही का हळूहळू. तर बघा मित्रांनो, मारुती दादा गेलेत पुढे गाडी घेऊन हळू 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 नाही का.
आणि आज रविवार असल्यामुळे ना मित्रांनो रस्ता सुनाट आहे, थोड्याशा गाड्या कमी आहेत. आणि आता हे पहा चांगली जमायला लागली बरं का. हे पहा आता मस्त जमत आहे मित्रांनो. हे पहा हळूहळू एक दोन दिवस लागतीलच आता. एकच दिवसात शिकलो बरं का मित्रांनो एवढी गाडी मी आता. <laughs> हे पहा आता लांब जातो निघून.
दादा भ्या वाटत आहे का?
नाही नाही म्हणजे वाटत आहे. आता ह्या उड्डाण पूल केवढा मोठे, जर कधी गाडी उडाली तर डायरेक्ट तळ्यामध्ये. हा <laughs>
नाही काय नाही, काठाड आहे ती तसं त्याला का, त्याच्यामुळे मग पुलं आलोय नाही का.
हा त्याच्यामुळं मग आपण सापडला आलो ना एवढं बरोबर. हा
म्हणजे कुठं काठाडाला लागलं तरी जागेवर पडून नाही तर फार गटारीत कुठं तरी जायची नाही का, लांब गटारीत
हा हा पण मग आता येते बा थोडी तुम्ही आता पहिले ना.
का.
आणि आपल्या बऱ्याच मित्रांनी पण पहिले आता गाडी शिकली काय एकदा मग जरा टेन्शन हटल. तरी मला आहे ना रामदाची आई म्हणायची नका जाऊ पडशाल बिडशाल पडून नाही का,
नाही नाही, मी असले का पडून देतोय का?
नाही पडून देणार.
आता तुम्ही पाहिले ना कशी हे केली.
हा बरोबर आहे. तर मित्रांनो थोडा बेहोश वाटत होता आज एक दिवस, अजून एखाद दिवशी एक दिवस. आता बाहेर गेलो का माझ्या का
पण पहिल्यांदाच फक्त आपण जवळजवळ 5 किलोमीटर गेलो, पण तुम्हाला काय अडचण येऊन दिली का नाही ना?
नाही नाही काहीच नाही अडचण आली बा, एकदम भारी. आणि गाडी आता म्हणजे मला सुरुवातीला जड वाटायची, पण आता मला जरा हलकी वाटायला लागली बा.
हा ना,
मला वाटतं गाडी यायला लागली हलकी वाटते ना.
नाही आहे जडच आहे ती.
हां
पण मग तुम्हाला स्प्लेंडर नाही शिकवली का?
हां
तिला घेर टाका, क्लच दाबा, ॲक्सिलेटर द्या. पण हीच मग हिचा कसं ब्रेक फक्त ॲक्सिलेटर आहे नाही का.
त्याच्या अवघड राहते. हां हां
मग ही जरा शिकायला सोपी जाते नाही का, त्याच्यामुळे मग ही शिकवली तुम्हाला. मग दुसरी स्प्लेंडर आहे पण मग ती नका तुम्हाला
तिच्या नाही नाद लागायला सध्या ढाळवायची.
का. हा करा चालू, चाय करा ना चालू.
चालू करून थोडं इकडे जातो असा मध्ये.
हा थोडी मध्ये घ्या, नाही तर काठाला धडकायची नाही का.
हा आता तुम्ही फक्त थोडं बाजूला बरं का.
हा, नाही तर उडवशाल मला आज.
नवीन माणूस आहे आपण ना.
नाही तर मीच आजारी. हा. हा, करा चालू आता हळूहळू. दाबून धरा बटन. हा हा, एकदम हळूहळू ॲक्सिलेटर द्या. ब्रेक द्या सोडून आता. एकदम हळूहळू येऊ द्या, येऊ द्या हळूहळू. हा, येऊ द्या हळूहळू, घाबरू नका. हं. जाऊ द्या आता, डायरेक्ट काढायलाच उभी करा. हा, हळूहळू हळूहळू जा एकदम. तर बघा मित्रांनो, मारुती दादा पुढं निघून गेले ते. येते जरा बऱ्यापैकी त्यांना, फक्त उभी करताना जरा असा प्रॉब्लेम येतोय नाही का.
तर दोस्तांनो, आज मला किसन पिचड जे आमचे मित्र आहेत त्यांनी गाडी शिकवली. जवळजवळ 50 ते 60% गाडी मला येते आणि अजूनही पण एक दोन दिवस आपण शिकणार आहेत, म्हणजे गाडी आपल्याला क्लिअर येईल. बरेच आमचे मित्र म्हणायचं तुम्ही गाडी शिकून घ्या, गाडी शिकून घ्या. तर नक्कीच आज गाडी शिकवली त्यांनी, गाडी शिकलो म्हणायचा. आणि आता बराच टाईम आपण इकडे घातला. त्यांचा पण एक चॅनल आहे मित्रांनो, आजच त्याला ओपन करून दिला. तर आपण मराठीमध्ये नाव सर्च करू शकतात, गावरान जिवाळा म्हणून त्याचं चॅनलचं नाव आहे त्यांच्या मराठीमध्ये बरं का, इंग्लिशमध्ये नका करू. तर मराठीमध्ये गावरान जिवाळा म्हणून त्यांचा चॅनल आहे, पहा. तर त्यांचा पण गावरान रेसिपी असं काही गडकिल्ले हे दाखवण्याचा ते प्रयत्न करणार आहे ती. तर मग दोस्तांनो, त्यांच्या पण चॅनलवर जा, त्यांनी पण भरपूर सपोर्ट करा. तसं मग आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांच्या चॅनलची लिंक देणारच आहे, कारण आपली माणसं आहेत आणि त्यांनी पण आपण सपोर्ट केला पाहिजे. तर चला आता निघालो आहे घरी. आता घरी जाताना सुद्धा ह्याच गाडीवर जाणार आहेत आणि मी स्वतःच ड्रायव्हिंग करणार आहे. तर चला मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला आणि जे आमचे मित्र आहेत किसन पिचड, त्यांना आज नवीनच चॅनल आपण ओपन करून दिला आहे, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. चला त्यांनी पण सपोर्ट करा मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.